गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. खरंच कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण गणराया म्हणजेच विनायकाला वंदन करून करतो, कारण विनायक म्हणजेच गणपती ही विद्येची देवता असून तो सुखकर्ता, दुःखहर्ता व रक्षणकर्ता आहे अशी गणेश भक्तांची भावना आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक गावात गणपतीची मंदिरे हमखास पाहायला मिळतात. असे असले तरी महाराष्ट्रातील विशिष्ट आठ ठिकाणच्या गणेश मूर्तींना खास महत्त्व आहे. या आठ मंदिरास मिळून अष्टविनायक असे म्हटले जाते. अष्टविनायक हा एक संस्कृत शब्द आहे. याचा अर्थ आठ गणेश म्हणजेच आठ विनायक असा आहे. अष्टविनायक म्हणजे महाराष्ट्रातील आठ मानाची व प्रतिष्ठेची गणपतीची देवळे आहेत. या आठ गणेश मंदिरात आठ वेगवेगळ्या मूर्ती आहेत. या सर्व मूर्तींना स्वयंभू मूर्ती असे म्हणतात, म्हणजे या स्वयं अस्तित्वात असलेल्या मूर्ती आहेत. या आठ मंदिरातील प्रत्येक मंदिराची स्वतःची वैयक्तिक आख्यायिका व इतिहास आहे. त्यातील प्रत्येक गणेश मूर्तीचे स्वरूप व त्याची सोंड एकमेकांपासून वेगळी आहे. या अष्टविनायकांवर महाराष्ट्रातीलच नाही तर दूर दूरच्या भक्तांची श्रद्धा आहे. हे अष्टविनायक नवसाला पावणारे आहेत असे मानले जाते. या अष्टविनायकांची यात्रा करणे फार पुण्याचे मानले जाते. ही यात्रा पूर्ण करण्यासाठी दीड ते दोन दिवस लागतात. अष्टविनायकाची सर्व मंदिरे ही अंतराच्या दृष्टीने परस्परांच्या जवळ आहेत. धर्मग्रंथानुसार मोरगावच्या मोरेश्वरापासून सिद्धटेकचे सिद्धिविनायक मंदिर, पाली, महड, थेऊर, लेण्याद्री, ओझर, रांजणगाव अशी ही तीर्थयात्रा केली जाते. मग परत मोरगावला मोरेश्वराचे दर्शन घेतले जाते व या तीर्थयात्रेची सांगता होते. तर आज आपण अष्टविनायकाची शब्दरूप तीर्थयात्रा करूया. चला तर मग चला तीर्थयात्रेला. या तीर्थयात्रेची सुरुवात करूयात मोरगावच्या श्री मोरेश्वरापासून.
अष्टविनायक यात्रेतील हे सर्वात महत्त्वाचे मंदिर आहे. मोरगाव हे भारताच्या महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील एक गाव आहे. मोरगाव याचा शब्दशः अर्थ मोरांचे गाव असा आहे. कोणे एकेकाळी या गावाचा आकार मोराप्रमाणे होता. तसेच येथे भरपूर मोरांचे वास्तव्य होते. श्री मयुरेश्वराची कथा. आख्यायिकेनुसार मिथिला येथे गंडकी नगरीचा राजा चक्रपाणी राज्य करीत होता. तो व त्याची राणी उग्रा हे मूल नसल्यामुळे खूप दुःखी होते. मग त्या दोघांनी सूर्याची उपासना केली. त्यानंतर सूर्याच्या आशीर्वादाने राणीला दिवस गेले. परंतु त्या गर्भाचे तेज व प्रभा राणीला सहन झाले नाहीत, म्हणून तिने त्या गर्भाला समुद्रात सोडून दिले. त्यातून एका तेजस्वी पुत्राचा जन्म झाला. ब्राह्मणाच्या रूपात समुद्राने त्या मुलाला राजाच्या हवाली केले. समुद्रात जन्म पावल्याने राजाने आपल्या मुलाचे नाव सिंधू ठेवले. सूर्याची उपासना करणारा हा सिंधू जस जसा मोठा होत गेला तस तसा तो अधिकाधिक बलशाली होऊ लागला. सिंधूवर प्रसन्न होऊन सूर्याने त्याला वरदान म्हणून अमृत दिले व आशीर्वाद दिला की जोपर्यंत हे अमृत त्याच्या नाभीमध्ये आहे तोपर्यंत त्याचा मृत्यू होणार नाही. अमरत्वाचा वर प्राप्त झाल्यावर सिंधूने इंद्र व इतर देवांवर आक्रमण केले. त्याने बऱ्याच देवांचा पराभव करून त्यांना आपल्या तुरुंगात डांबले. मग उरलेल्या देवांनी गणपतीची प्रार्थना केली व त्याला असुर राजा सिंधूपासून आम्हाला वाचव अशी विनंती केली. देवांच्या या प्रार्थनेने प्रसन्न होऊन गणपतीने त्रेतायुगात पार्वतीचा पुत्र म्हणून जन्म घेऊन सिंधू राक्षसाला या मोरगावला मारले. त्यासाठी गणपती मोरावर आरूढ होऊन पृथ्वीवर अवतीर्ण झाला होता. म्हणून या गणपतीला मोरेश्वर किंवा मयुरेश्वर या नावाने ओळखले जाते. तसेच या गावाला मोरगाव म्हणून ओळखले जाते. श्री मोरेश्वर मंदिराला चार प्रवेशद्वारे आहेत. प्रत्येक प्रवेशद्वारावर प्रत्येक युगातील गणपतीच्या अवताराचे चित्र आहे.
हे मंदिर उत्तराभिमुख असून त्यास पन्नास फूट उंचीची तटबंदी आहे. मंदिराच्या आवारात दोन दीपमाळा आहेत. मंदिरात प्रवेश करताच सहा फूट उंच दगडी उंदीर व भल्या मोठ्या बसलेल्या नंदीचे दर्शन होते. या नंदीचे तोंड गणपतीकडे असून गणपती समोर नंदी असणारे हे एकमेव देऊळ आहे. उंदीर व नंदी हे या मंदिराचे जणू पहारेकरीच आहेत. या मोरेश्वराच्या देवळातील स्वयंभू गणपतीची सोंडही डावीकडे वळलेली आहे. गणपतीच्या नाभीत व डोळ्यात हिरे जडवलेले आहेत. या गणेश मूर्तीवर नागाचे संरक्षक छत्र आहे. तसेच या मोरेश्वराच्या मंदिरात रिद्धी व सिद्धी यांच्यासुद्धा मूर्ती आहेत. श्री मोरेश्वराच्या दर्शनाने आपले डोळे आता तृप्त झाले आहेत. आपण आता अष्टविनायकातील दुसरा गणपती म्हणजे थेऊरचा श्री चिंतामणी याच्या दर्शनास जाऊया. श्री चिंतामणी थेऊर. थेऊर हे भारताच्या महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील एक गाव आहे. थेऊरचा गणपती चिंतामणी या नावाने ओळखला जातो. मुळामुठा व भीमा नदीच्या संगमावर हे मंदिर आहे. गणपतीची ही मूर्ती स्वयंभू असून पूर्वाभिमुख आहे. हा डाव्या सोंडेचा गणपती असून त्याच्या डोळ्यात मौल्यवान रत्ने जडवलेली आहेत. थेऊरच्या या श्री चिंतामणीबद्दल एक आख्यायिका आहे, ती अशी. राजा अभिजित व त्याची पत्नी यांनी संतती प्राप्तीसाठी घोर तप केले. मग त्यांनी गणासूर नावाच्या पुत्रास जन्म दिला. या गणासुराने एकदा ऋषी कपिला यांच्या आश्रमाला भेट दिली. तेव्हा कपिला ऋषींनी त्यांच्याजवळील चिंतामणी रत्नाचा वापर करून गणासुराला उत्तमोत्तम पंचपक्वान्नाचे जेवण खाऊ घातले. पण गणासुराला मात्र त्या चिंतामणी रत्नाचा लोभ सुटला व त्याने कपिला ऋषींकडून ते रत्न जबरदस्तीने हिसकावून घेतले. मग दुर्गा देवीने कपिला ऋषींना गणपतीची मदत घेण्याचा सल्ला दिला. मग गणपतीने गणासुराला कदंब वृक्षाखाली पराभूत करून त्याच्याकडून ते मौल्यवान रत्न म्हणजेच चिंतामणी हस्तगत करून ते पुन्हा कपिला ऋषींना दिले.
याचे बक्षीस म्हणून कपिला ऋषींनी ते रत्न गणपतीच्या गळ्यात घातले व तेव्हापासून गळ्यात चिंतामणी रत्न घातलेला गणपती चिंतामणी विनायक म्हणून ओळखला जाऊ लागला. ही कथा कदंब वृक्षाखाली घडल्यामुळे थेऊरला कदंबपूर असे सुद्धा म्हणतात. श्री चिंतामणी हा श्री माधवराव पेशवे यांच्या घराण्याचे कुलदैवत आहे. श्री माधवराव पेशवे यांनी त्यांचे शेवटचे दिवस या मंदिरात व्यतीत केले व गणपतीचे नाव घेत त्यांनी शेवटचा श्वास सोडला. त्यांच्या पत्नी श्रीमती रमाबाई पेशवे यांची येथे समाधी आहे. थेऊर येथे संत मोरया गोसावी यांनी घोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपाने प्रसन्न होऊन गणपती नजीकच्या मुळामुठा नदीतून दोन वाघांच्या रूपाने अवतीर्ण झाला व त्याने संत मोरया गोसावी यांना सिद्धी प्रदान केली. थेऊरच्या श्री चिंतामणीचे मांडी घालून बसलेले रूप भाविकांच्या डोळ्यांचे पारणे फेडते. सर्व चिंता नष्ट करणारा, विघ्न दूर करणारा हा चिंतामणी भक्तांना खूपच भावतो. तर आता जाऊया सिद्धटेकच्या श्री सिद्धिविनायकाला. सिद्धटेक हे महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील गाव आहे. येथे भीमा नदीच्या काठी सिद्धिविनायकाचे देऊळ आहे. हा अष्टविनायकांपैकी उजव्या सोंडेचा गणपती आहे. त्यामुळे हा गणपती भक्तांसाठी कडक मानला जातो. या गणपतीबाबत एक पौराणिक संदर्भ आहे. मधु व कैटभ या नावाच्या राक्षसांशी भगवान विष्णूंचं युद्ध सुरू होतं. अनेक वर्ष हे युद्ध चाललं, पण विष्णूंना त्यात यश मिळत नव्हतं. कारण या युद्धाआधी विघ्नहर्ता गणेशाला वंदन करायला विष्णू विसरले होते. त्यामुळे भगवान शंकरांनी विष्णूंना गणेशाचं स्मरण व प्रार्थना करायला सांगितलं. मग गणपतीने प्रसन्न होऊन विष्णूला आशीर्वाद व विविध सिद्धी प्राप्त करून दिल्या. त्यानंतर विष्णूने मधु व कैटभ या राक्षसांना सिद्धटेक इथं ठार केलं. म्हणूनच इथं विष्णूचं मंदिरही पाहायला मिळतं. श्री विष्णूला या ठिकाणी सिद्धी प्राप्त झाली म्हणून या ठिकाणाला सिद्धटेक असे म्हणतात.
आख्यायिकेनुसार हा सिद्धिविनायक असलेली संपूर्ण टेकडीच दैवी शक्तीने प्रभावित असून तिच्या सलग एकवीस दिवस एकवीस प्रदक्षिणा केल्यास जीवनात अर्धवट राहिलेली विघ्नबाधित कार्ये सिद्धीस म्हणजे पूर्णत्वास जातात. त्यासाठी सिद्धटेकची ख्याती आहे. सिद्धी म्हणजे यश किंवा अलौकिक शक्ती देणारा. सिद्धटेक मंदिर म्हणूनच जागृत देवस्थान मानले जाते. पेशवेकालीन महत्त्व असलेल्या या सिद्धिविनायकाच्या मंदिराचा गाभारा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बांधला. देवाचे मखर पितळेचे असून सिंहासन पाषाणाचे आहे. याच क्षेत्रात संत मोरया गोसावी यांनीही सिद्धी प्राप्त केली होती. येथील सिद्धिविनायकाची मूर्ती तीन फूट उंच व अडीच फूट रुंद आहे. येथे गणपतीने एक मांडी घातली असून त्यावर रिद्धी सिद्धी बसलेल्या आहेत. प्रभावळीवर चंद्र, सूर्य, गरुड यांच्या आकृत्या असून मध्यभागी नागराज आहे. या देवळाला एक प्रदक्षिणा घालायची म्हणजे एक किलोमीटर चालावे लागते. या सिद्धटेक मंदिरास विलोभनीय पवित्र असा निसर्ग परिसर लाभलेला आहे. चला तर आता रांजणगावला जाऊया श्री महागणपतीच्या दर्शनाला. श्री महागणपती रांजणगाव. रांजणगाव हे भारताच्या महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील एक गाव आहे. पुणे अहमदनगर राज्य महामार्गावर शिरूर तालुक्यात हे ठिकाण येते. रांजणगावच्या गणपतीला श्री महागणपती असे म्हणतात. हे महागणपतीचे स्वयंभू स्थान आहे. या स्थानाबाबत एक दंतकथा आहे, ती अशी. त्रिपुरासूर या दैत्यास शिवशंकरांनी काही शक्ती प्रदान केल्या होत्या. या शक्तीचा दुरुपयोग करून त्रिपुरासूर स्वर्गलोकातील देवांना व पृथ्वीलोकातील माणसांना त्रास देऊ लागला. शेवटी एक वेळ अशी आली की शिवशंकराला श्री गणेशाचे नमन करून त्रिपुरासुराचा वध करावा लागला. म्हणून या गणेशाला त्रिपुरारी वदे महागणपती असेही म्हटले जाते. याच रांजणगावी मग शंकराने गजाननाची स्थापना केली. अष्टविनायकांपैकी सर्वाधिक शक्तिमान व प्रभावशाली असे या महागणपतीचे रूप आहे.
हा महागणपती उजव्या सोंडेचा असून त्याला कमळाचे आसन आहे. येथे गणेशाच्या मूर्तीसोबत रिद्धी व सिद्धी देखील आहेत. येथे तळघरात एक गणेश मूर्ती आहे. या गणेश मूर्तीला दहा सोंडी व वीस हात आहेत. गणेशाच्या या रूपाला महोत्कट असंही म्हटलं जातं. रांजणगावच्या महागणपतीला पेढ्याचा नैवेद्य अर्पण करण्याची प्रथा आहे. माधवराव पेशव्यांच्या काळात या मंदिराचा जीर्णोद्धार झाल्याची नोंद इतिहासात आहे. इंदूरचे सरदार किबे यांनी देखील या मंदिराचे नूतनीकरण केल्याचा उल्लेख आढळतो. त्यांनी या देवळातला लाकडी सभामंडप बांधून दिला आहे. हे महागणपतीचे स्थान इसवी सनाच्या दहाव्या शतकातील आहे. या महागणपतीला दहा हात आहेत. प्रसन्न व मनमोहक अशी ही श्रींची मूर्ती आहे. आज आपण चार अष्टविनायकांपैकी चार अष्टविनायकांचे दर्शन घेतले. उर्वरित चार अष्टविनायकांचे दर्शन आपण भाग दोन मध्ये घेऊया. ही श्री अष्टविनायक महिमा ही धार्मिक कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशा सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया येत्या सोमवारी श्री अष्टविनायक महिमा भाग दोन या धार्मिक कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.